जय महाराष्ट्र बिलाल भाऊ.
जय महाराष्ट्र संदीप.
बिलाल भाऊ, खूप दिवसानंतर आपण आज तुमच्या शोरूमवरती आलेलो आहे. आपले व्ह्युअर्स, फॉलोअर्स आतुरतेने तुमच्या स्टॉकची वाट पाहत होते की बिलाल भाऊकडे कधी जाता, कधी व्हिडिओ बनवतात.
हां हां
तर आज तो योगायोग आलेला आहे. तर बिलाल भाऊ, फोर व्हीलरचा आणि ह्या ज्या मिनी कमर्शियल गाड्या आहेत ना, तर टोटल किती गाड्याचा स्टॉक हा तुमच्या शोरूमवरती उभा आहे?
हां कमीत कमी पन्नास गाड्याच्या जवळपास आपल्याकडं स्टॉक उभा आहे, मिक्स गाड्यामध्ये, फोर व्हीलर आणि कमर्शियलमध्ये.
मिक्स गाड्या आहेत, फोर व्हीलर आणि कमर्शियलमध्ये.
हां, आणि खूप चांगले काही काही गाड्या आपल्यापाशी समोर येणार आहे व्हिडिओमध्ये, असे चांगल्या पद्धतीने.
तर आजचा जो व्हिडिओ राहणार आहे हा
तर व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो आणि लाईक्स अँड सबस्क्राईब सबस्क्राईब करत राहा. संदीप बोला, जेवढं जास्त होईल तेवढं. व्हिड व्हिडिओच्या सुरुवातीमध्येच मी तुम्हाला बोलत आहो मित्रांनो. माझं नाव आहे बिलाल शेख. मी लाईफलाईनवर इथं बीड बायपास निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला जे आपलं ऑफिस आहे मी तिथं राहतो मित्रांनो. माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी, तर हे माझा नंबर आहे मित्रांनो. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण पाहत आहे व्हिडिओमध्ये ये दो इको स्पोर्ट पेट्रोल व्हाईट कलरमध्ये अशा खूप छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात. हे दोन हजार सोळाचा मॉडल आहे आणि व्हाईट कलरमध्ये सेकंड ओनर आहे मित्रांनो. छान कंडिशनमध्ये आहे, इंटेरियर वगैरे खूप चांगला आहे, म्युझिक सिस्टम वगैरे सगळं काही याच्यामध्ये अवेलेबल आहे. हिचा ऑफर आपण साडेचार लाख रुपये असा ठेवलेला आहे आणि निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार ऑन टेबल. आणि लोन हिच्यावर होणार आहे, लोन हिच्यावर बी होणार आहे. त्याच्यानंतर आपण येऊ मित्रांनो पुढं बघणार आहोत आपण. Verna आहे, I twenty आहे, Ertiga आहे, एक लहान गाडी Alto आहे, परत एक Verna आहे, वॅगनर आहे. असे तीन चार गाड्या जे आपल्या पाच सात गाडी आहे आपल्याकडे, तर ते आपण बघणार आहोत मित्रांनो. आपण याच्यानंतर बघू Verna. व Verna जे आहे तर दोन हजार बाराचा मॉडल आहे. ही अशा छान कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. हिचे चार लाख दहा हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही या एकदा लाईफलाईनला भेट द्या. आणि हां, लोन होतं हिच्यावर
लोन होतं लोन होतं किती डाऊन पेमेंट येईल अंदाजे?
अंदाजे तरी बी एक ते दीड लाखापर्यंत डाऊन पेमेंट येईल, एक लाखापर्यंत.
एक ते दीड लाख रुपये डाऊन पेमेंट.
हो हो कंडिशन वगैरे एकदम फर्स्ट ओनर गाडी आहे, is a good condition गाडी आहे.
कंडिशन वगैरे
त्याच्यानंतर आपण पाहू I twenty C N G plus petrol आहे, थर्ड ओनर आहे, बारा तेरा मॉडल आहे, तीन लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार याच्यामध्ये मित्रांनो. तुम्ही या गाडी बघा, चेक करा, मेकॅनिक आणा, मेकॅनिक आणून चेक करा, काही अडचण नाही. तुमच्या जाणकार ओळखीचे काही असेल तर त्यांना आणा आणि गाडी सविस्तर चेक करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला फसवणूक झाली पाहिजे नाही. तीन लाख चाळीस हजार रुपयेचा ऑफर आहे, बारा तेराचा मॉडल आहे, C N G plus petrol आहे, I twenty, लोन बी याच्यावर होतो.
loan बी होतं.
त्याच्यानंतर आपण Ertiga पाहत आहोत, दोन हजार सतराचा मॉडल आहे, ग्रे कलरमध्ये मित्रांनो, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे, टायरा वायरा कंडिशन एकदम चांगली आहे, इंटेरियर वगैरे याचा बी खूप चांगला आहे मित्रांनो.
टायर नवीन आहे.
हो, टायर नवीन आहे.
कधीच मॉडेल आहे?
दोन हजार सतराचा मॉडेल आहे.
इन्शुरन्स वगैरे?
इन्शुरन्स वगैरे सगळे चालू आहे याचे.
ऑनर
ओनर थर्ड आहे.
काय ठेवलं ऑफर?
ऑफर हिचं आपण ठेवलेलं आहे की आठ लाख वीस हजार रुपये.
आठ लाख वीस हजार रुपये.
हो, कमी जास्त होईल, निगोशिएबल आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
त्याच्यानंतर आपण पुढे पाहू Alto. Alto आहे मित्रांनो, दोन हजार अकराचा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये Alto आहे मित्रांनो, दोन हजार अकराचा मॉडेल आहे. दीड लाख रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये बी.
दीड लाख रुपये ऑफर आहे का भाऊ?
हो,
फायनल किती सोडणार तुम्ही गाडी जर कोणी घेणार आलं?
एक तीस त्याच्या बी कमी करू आपण काहीतरी, समोर आणखीन कमी करू.
समोरामोर कमी होऊन लोन वगैरे होईल cash cash म्हणून.
लोन वगैरे नाही होणार. अकराचा model, cash cash deal.
Owner वगैरे?
Owner second owner आहे.
Second owner. Condition भाऊ एवढे धूळ कसं काय गाडीवर?
Condition चांगली आहे एकदम. इथे रोडाचं काम चालू आहे, दाखवा इकडे थोडंसं. हे जे आहे ते एक दोन तीन दिवसापासून रोडाचं काम चालू आहे, आणखीन दोन ते तीन दिवस काम चालणार आहे. त्यामुळे थोडेसे गाडीवर धूल वगैरे आहे, कारण की कितीक बी साफ केलं तर ते तर वापस उडणारच.
हा, चालू चालूच राहत.
हां, तर त्या हिशोबानं थोडीशी धूळ राहणार गाडीवर एक ते दोन दिवसात. त्याच्यानंतर आपण पाहू Verna. दोन हजार अकराचा Verna आहे, टॉप एंड मॉडेल आहे, one point six button start. हिचा ऑफर आपण तीन लाख वीस हजार ठेवलेला आहे. लोन हिच्यावर होणार नाही मित्रांनो, कॅश डील करावं लागणार आहे आणि निगोशिएबल आहे. दोन हजार अकराचा मॉडेल आहे.
दोन हजार अकरा लोन होणार नाही.
नाही, तीन लाख वीस हजार रुपये, कमी जास्त होईल.
अं, काय ऑफर दिला? समोरामोर कमी होऊन जाईल.
त्याच्यानंतर दोन हजार आठ नऊचा मॉडेल आहे वॅगनर आणि हिचा ऑफर एक लाख तीस हजार रुपये ठेवलेला आहे आपण.
एक लाख तीस हजार.
हो, थर्ड ओनरमध्ये दोन हजार नाही आठ नऊ नऊ
दोन हजार अकरा आठ नऊ. ऑनर वगैरे भाऊ?
ऑनर थर्ड ओनर आहे.
थर्ड ऑनरमध्ये आहे.
हो, एक लाख तीस हजार रुपये, कमी होऊन जाईल, निगोशिएबल होऊन जाईल समोर समोर.
किती ठेवलं म्हणे ऑफर? कमी होऊन जाईल. Tata Sumo
Tata Sumo दोन हजार आठची आहे ती, एक लाख रुपये तिचा ऑफर आहे. आर आर संपलेला आहे, आर आर समोरच्याला करावा लागणार आहे.
आर आर समोरच्याला करावं लागेल.
हो, आर आर संपलेला आहे.
आर आरला किती खर्च लागेल?
आर आरला काय ते पंधरा ते वीस हजार रुपये इन्शुरन्स वगैरे धरून, हां पंधरा ते वीस हजार रुपये लागणार.
इन्शुरन्स वगैरे पकडून पंधरा वीस हजार. काय ऑफर दिला तुम्ही?
आपण एक लाख रुपये ऑफर ठेवलेला आहे त्याचं, फक्त एक लाख रुपये कॅश.
एक लाख रुपये. एक लाख रुपये cash cash offer का डायरेक्ट फायनल?
हो, cash cash ऑफर आहे, ऑफर.
किती होईल फायनल?
कमी करू आपण आणखीन समोर समोर.
एक लाखात बी कमी होईल.
हो, कमी होईल.
दोन हजार कधीची आहे?
दोन हजार आठचा मॉडेल आहे.
दोन हजार आठचं मॉडेल आहे.
हो, टायर वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे ना, सगळे टायर चांगल्या कंडिशनमध्ये.
टायर वगैरे? Tata sumo गोल्ड आहे का कोण?
Tata sumo आहे फक्त, गोल्ड नाही.
टाटा सुमो आहे का? एक लाख रुपये याच्यात बी कमी होईल का?
हो,
गाडी छान आहे भाऊ.
गाडी छान आहे, गाडी कंडिशन चांगली आहे, फक्त आर आर संपलेला आहे. हा,
भाऊ, येणाऱ्या गाड्याचा स्टॉक कोणता आहे आता?
आता येणाऱ्या गाड्याचा स्टॉक जे आहे ते कमर्शियल गाड्यामध्ये आहे.
कमर्शियल
कमर्शियल गाड्यामध्ये आपण बघणार आहोत.
नाही नाही कमर्शियलचं तर आपण नंतर घेऊ. त्या फोर व्हीलरमध्ये येणार कोणत्या गाड्या राहणार आहेत?
हा, फोनवर फोर व्हीलरमध्ये आपल्याकडे दोन हजार पंधराची इलाईट येणार आहे आय ट्वेंटीमध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडे एक डिझायर येणार आहे चौदाची. हां, त्याच्यानंतर आपल्याकडे समजा एक इर्टिगा आणखीन एक आहे जी इथून गेलेली आहे, अठराची आहे.
हो, ॲड्रेस शेअर करा आपला.
ॲड्रेस आहे आपला हे बीड बायपास रोड जे आहे, बीड बायपास रोड जुनावाला निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला आपला इथं ॲड्रेस आहे औरंगाबादमध्ये मित्रांनो. बायपासवर जे आपलं म्हणतं ना एम आय टी कॉलेज आहे, एम आय टी कॉलेजच्या समोरच्या बाजूला यायचं आहे मित्रांनो. एक्झॅक्ट एम आय टी कॉलेजच्या समोरच्या बाजूला हा निशांत पार्क हॉटेल आहे आणि त्याच्या बाजूलाच आहे, हायवेवरच आहे आपला असा हे बाजार, लाईफलाईन म्हणून आपला हे बाजार आहे, वाहन बाजार.
तुषार पार्क. Phone number?
Phone number आहे माझा चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी हे माझा नंबर आहे मित्रांनो. तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता. आणि जे तुम्ही व्हिडिओमध्ये गाड्या बघितल्या त्याच्याबद्दल अगर आणखीन तुम्हाला कोणती गाडी पाहिजे हवी आहे जे व्हिडिओमध्ये नाही आहे ते बी आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ. फक्त तुम्ही मला कॉल करून सविस्तर माहिती घेऊ शकतात फक्त.
जय महाराष्ट्र.
हां, जय महाराष्ट्र मित्र.